आज शिक्षक दिन आहे, पाच सप्टेंबर, आणि म्हणून शिक्षक दिनाच्या निमित्ताने एक छोटंसं प्रयोग करायचा म्हणून आम्ही आपल्यासमोर आलेलो आहे. तर चासकर सर मला पण शिकवायला होते. अ, चासकर सर मला शिकवायचे अ, गणित विषय आणि सरांकडं आम्ही घरीसुद्धा जायचो शि क्लासेस घ्यायला. आणि त्याचबरोबर रहाणे मॅडम पण मला शिकवायला, मराठी शिकवायला होत्या. गीते सर मला इंग्लिश शिकवायला होते. तर आज आम्ही अ, तिघं जे आहे, ह्या तिघांबरोबर मी पण तुम्हाला थोडं शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. शिक्षक दिनाला तुम्ही शिक्षक झाले असतील ना लहानपणी? झाले होते का? तसंच मी पण आज शिक्षक दिनाला शिक्षक होण्याचा प्रयत्न करणार आहे, पण मी पूर्ण करू शकत नाही, म्हणून सर माझ्या मदतीला आहेत. तर सर आपले गणिताचं अ, सुरू कर. Geometry is a very important part of your life. It is a it is a part of mathematics, but also it is part of your daily life. Do you see daily do you see geometry in your daily life? Where do you see it? Where do you see geometry in your daily life? रोजच्या तुमच्या जीवनात जॉमेट्री कुठे दिसते तुम्हाला? कुठे दिसते? Any examples? Geometry can be seen everywhere. Geometry can be seen everywhere. आपण तुमचा चेहरा, एखादा काय म्हणतो, ह्याचा चेहरा गोल आहे म्हणजे काय? ह्याचा चेहरा चौकोनी आहे. याचा चष्मा कसा आहे? चौकोनी आहे. तुझा चष्मा कसा आहे? गोल आहे. Geometry can be seen and experienced everywhere in your daily life. So it is very important. Mathematics is of course a very important uh, subject, but math geometry is also very important subject. So I am just going to show you one quick video on how geometry is used today in uh, in the world. I'll just show you a quick example how geometry is used in the world. So today I am going to give you and I am going to show you something what is happening in the world. जगामध्ये आता जॉमेट्री कशा पद्धतीने वापरली जाते हे मला तुम्हाला एक छोटं उदाहरण द्यायचं आहे. तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही सगळ्यांनी बघा. हा व्हिडिओ आहे जगामध्ये कशा पद्धतीने.
For too long, humanity has existed within dysfunctional and polluted cities that ignore nature. Now, a revolution in civilization is taking place. Imagine a traditional city and consolidating its of the world accessible within six hours at the heart of the globe's key trade routes, a place for commerce and communities to thrive like nothing on earth seen before. The Line, the city that delivers new wonders for the world.
तर हा जो व्हिडिओ तुम्हाला पाहिला, did you understand what it is? थोडी आयडिया आली तुम्हाला काय असू शकतं? Any guesses? Any guess? कोणाला अंदाज आहे काय आहे ते? सौदी अरेबिया नावाचा एक देश आहे, माहिती आहे आपल्याला Saudi Arabia? Have you heard about Saudi Arabia? Saudi Arabia is in Middle East, जिथे ऑइल मिळतं, तेल सापडतं, आखाती देश म्हणतो आपण त्याला. त्यातला सौदी अरेबिया नावाचा एक देश आहे. In Saudi Arabia they are developing a futuristic city. एक एक असं शहर तयार करताय की जे एकशे सत्तर किलोमीटर लांब आहे, दोनशे मीटर रुंद आहे आणि एका आयताकृती पूर्ण याच्यामध्ये एक नवीन शहर तयार करण्याचं काम चालू आहे. त्याचं नाव आहे the line. या शहराचं वैशिष्ट्य असं आहे की मनुष्याला कुठल्याही त्याच्या दैनंदिन गरजाच्या ज्या गोष्टी आहेत त्या किती वेळाच्या अंतरावर आहेत? फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर. म्हणजे everybody will be having an access to their daily needs within five minutes. ते जगाच्या अशा ठिकाणी आहे की प्रत्येक ठिकाणी जगात कुठेही त्यांना पोहोचायचं असेल तर सहा तासापेक्षा जास्त अंतर त्यांचं जगामध्ये नाही आणि साधारणतः एक कोटी लोक राहतील इतकी मोठी हे शहर आता या ठिकाणी तयार करण्यात येत आहे सौदी अरेबियामध्ये. आणि म्हणून जॉमेट्रीचं जे महत्त्व तुम्हाला आता सरांनी सांगितलं की ज्याच्यामध्ये तुम्हाला पॉईंट, लाईन, सेगमेंट, प्लेन हे जे सगळं सांगितलं, त्याचं डेली जीवनामध्ये वापर जो केला जातोय तो अशा पद्धतीने आता जगामध्ये कर केला जातोय. म्हणून हे फार महत्त्वाचा एक टॉपिक तुम्हाला आज चासकर सरांनी शिकवला आहे. तुमच्यातले अनेक लोक आर्किटेक्ट होतील किंवा इंजिनियर होतील, तुम्हाला तर ते डेली लाईफमध्ये असणारच आहे, परंतु जॉमेट्री तशीही डेली लाईफमध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, चला, thank you. जी कविता आत्ता मॅडमने आपल्याला शिकवली, या कवितेचं वैशिष्ट्य काय? ही आईवर आई ही आहे, पण यातली भाषा कोणती आहे? वऱ्हाडी भाषा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण असं म्हणतो की दर चौदा मैलावर भाषा बदलते, भाषा बदलते, जेवणाची पद्धत बदलते, राहणीमान बदलतं असं आपण म्हणतो. तर महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या भाषा आहेत तुम्हाला माहिती आहेत का? मराठीमधल्या मराठीमधल्या कोणत्या कोणत्या भाषा बोलल्या जातात माहिती आहे का तुम्हाला? सांग.
कोकणी, खानदेशी, वऱ्हाडी,
सांग.
कोळी.
कोळी. महाराष्ट्रामध्ये सांग.
मालवणी आहे.
मालवणी. आता आपण म्हण को कोकणी सांगितलं त्यालाच आपण मालवणी भाषा म्हणतो, खानदेशी सांगितलं त्यालाच अहिराणी भाषा आपण म्हणतो, किंवा आदिवासी भागामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, त्याच्यातली एक कोळी भाषा देखील त्यांनी सांगितली. वैदर्भीय महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भामध्ये वऱ्हाडी भाषा बोलली जाते आणि त्या वऱ्हाडी भाषेमध्ये सग पाचपोळ ह्यांची ही कविता या ठिकाणी सांगितलेली आहे. मॅडमने आपल्याला सांगितलं की आईचं आणि आपलं नातं कसं असतं याबद्दल सांगितलं. आणि ह्या कवीला तर आई पण नाही आहे, त्याची आई कोण आहे? आजी त्याची आई आहे. म्हणजे आई ही आपली जन्मदाती आईच पाहिजे असं असं नाही, तर आईची माया देणारी प्रत्येक व्यक्ती ही आपली आई बनू शकते. एखाद्या व्यक्तीला, एखाद्या मुलाला, एखाद्या मुलीला आई नसेल, परंतु कोणीतरी त्याची जी काळजी घेतं, त्याला लहानाचं मोठं करतं, त्याला शिक्षण देतं, खाऊपिऊ घालतं, त्याच्यावर संस्कार करतं, ती आई आपली खरी आई होऊन जात असते. आणि म्हणून आईचं महत्त्व जे आहे ते त्या व्यक्तीमुळं नाही आहे, त्या गुणधर्मांमुळं आहे. का जे गुण ती आई त्या ठिकाणी आपल्या मुलांचं पालनपोषण करताना वापरत असते. आणि ह्याच्याच पुढच्या याच्यामध्ये मला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट ही दिसली की बाप महा रोज लावे मायेच्या मागी टुमणं, बस झालं शिक्षण यांचं घेऊ दे हाती रुमणं, शिक शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार नाही. याच्यामध्ये जसं पहिल्या दोन कडव्यांमध्ये तुम्ही आईचं महत्त्व आणि आईचे गुण बघितले, तर तिसऱ्या कडव्यात तो म्हणतोय कवी की माझ्या बापांनी माझ्या आईच्या मागं टुमणं लावलं, म्हणजे आग्रह धरला की ह्याला आता शिक्षण याचं बंद कर, कारण हा शिकून काय मोठा साहेब होणार नाहीये, याला आता कामाला लाव, ह्याला आता कुठंतरी काम करायला सांग. आई जसं लहानाचं मोठं मुलाला करत असते, तसं बापाच्या मनामध्ये देखील कायम एकच चिंता असते की मोठा झाल्यावर आपला मुलगा किंवा आपली मुलगी स्वतःच्या पायावर कसं उभं राहील याची प्रत्येक बापाला घाई झालेली असते. आणि म्हणून हे तिसऱ्या पॅऱ्यामध्ये बापाचाही तो गुण कवीनी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बापालाही कशी चिंता आहे की माझा मुलगा लवकरात लवकर आता बाहेर पडला पाहिजे, शिक्षणातून बाहेर पडला पाहिजे आणि त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, अशी एक चिंता कवीनी याच्यामध्ये व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, हे जे संस्कृती आहे आपली, आता ह्याच्यात वऱ्हाडी भाषेतली कविता अहमदनगर जिल्ह्यामधले मुलं शिकतायत आणि वऱ्हाडी भाषेचं देखील ज्ञान त्यांना मिळतंय. मला असं वाटतं की ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. की महाराष्ट्राची संस्कृती, जसं आपला देश, आपल्या देशाला आपण काय म्हणतो, विविधतेने नटलेला देश म्हणतो, युनिटी इन डायव्हर्सिटी. वेगवेगळा देश आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपासून पर्यंत राहण मान खान सगळं वेगळं आहे. तुम्ही जर अमेरिकेत गेलात तर अमेरिका भारता इतकाच मोठा देश आहे, ऑस्ट्रेलिया खूप मोठा देश आहे, यू के फार मोठा देश आहे. परंतु त्या देशामध्ये तुम्ही हजारो किलोमीटर जरी फिरलात तरी तुम्हाला तेच खायला मिळणार, तोच बर्गर मिळणार, त्याच पद्धतीचे कपडे मिळणार, त्याच पद्धतीचे माणसं भेटणार. पण इथं जर तुम्ही कन्याकुमारीला गेले तर लुंगीवाल्या माणसांपासून ते काश्मीरला पंजाबला फेट्यावाल्या माणसापर्यंत आणि इकडं गुजरातमध्ये गरबा खेळणाऱ्या महिलांपासून ते तिकडं नॉर्थ ईस्टमध्ये आसाम असेल, गुवाहाटी, आसाम, सिक्कीम, मणिपूर मणिपूर या भागामधलं एक वेगळं कल्चर, असं वेगवेगळ्या कल्चरचे लोक आपल्या देशात राहतात. तसंच महाराष्ट्रामध्ये पण चांद्यापासून बांद्यापर्यंत, चांदा कुठं आला? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चांदा. आणि बांदा कुठे आला? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बांदा. म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत आपली संस्कृती ही वेगवेगळी आहे. वेगवेगळी मराठी भाषा आपण बोलतो, वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण आपण करतो, वेगवेगळ्या पद्धतीचं आपले सण आपण उत्सव साजरे करतो. आपल्याकडं बैलपोळा आज साजरा होतो, तिकडे बैलपोळा नंतर पुढच्या महिन्यामध्ये साजरा होतो. असे वेगवेगळे सण साजरा करण्याची पद्धत आपली आहे आणि म्हणून तेच वैशिष्ट्य मराठी भाषेचं आहे. मराठी भाषा ही अतिशय सुंदर भाषा आहे. जगामध्ये तुम्ही जाल, तुम्हाला इंग्लिश भाषा शिकावंच लागेल, पण मराठीला विसरता कामा नये. Thank you. English हा महत्त्वाचा विषय का बरं आहे, कोणी सांगू शकतं? हे तुम्ही तीन चार लोकच हातवर करता, जरा नवीन माणसाने हातवर करा बरं. तू सांग ताई, इंग्लिश का बरं महत्त्वाचं आहे, सांग बरं.
म्हणजे आपण मोठं झालो ना, मग आपल्याला पुढे अजून पुढं जायचं असतं.
इथे नाही लागत.
मोठं होऊन तिकडे इंग्लिश भाषेचा उपयोग करतात.
इंग्लिश भाषेचा उपयोग मोठं झाल्यावर तुम्हाला करिअरमध्ये नोकरी करताना इंग्लिश आली पाहिजे की नाही? सांग बरं, इंग्लिशचं अजून महत्त्व काय?
इंग्लिश आपण कुठं बाहेर देशात गेलो तर आपल्याला आली पाहिजे इंग्लिश थोडं.
हां, सांग, तू सांग.
पुढे पुढे आपल्या एज्युकेशनसाठी, पुढे पुढे आपल्या एज्युकेशनसाठी.
येस. जर तुम्हाला आता परदेशात शिकायला जायचंय, किती लोकांना परदेशात शिकायला जायचंय बरं? ग्रॅ इंजिनियर झाल्यावर, डॉक्टर झाल्यावर पुढं जायचंय फॉरेनमध्ये शिकायला, किती लोकांना जायचंय? किती लोकांना फॉरेनमध्ये शिकायला गेल्यावर फॉरेनमध्येच राहायचंय? सगळ्यांना भारतात परत यायचंय? चांगली गोष्ट आहे. तर आज आता मला इंग्लिश शिकवणारे जे गीते सर आहेत, ज्यांच्या ज्यांचं माझ्या इंग्लिशमध्ये खूप मोठं योगदान आहे, कारण मी सुद्धा तुमच्यासारखा मराठी मीडियम शाळेमध्ये शिकलो आहे. म्हणजे मी सहावीपर्यंत इंग्लिश मीडियममध्ये होतो, त्याच्यानंतर मी सह्याद्री भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री मराठी शाळेमध्ये आलो.
वरच वरच गाणं.
आणि ही जी मराठी शाळा असून देखील आमचं इंग्लिश जे आहे ते जे चांगलं झालं, म्हणजे I won't say it is excellent, but my English is not bad, असं मी कायम माझ्या स्वतःबद्दल म्हणत असतो. तर ते खरं तर माझ्यावर आता चासकर सर इथं बसलेले, चासकर सर आणि आमचे वडील जे आहेत ते शाळेतले मित्र आहेत आणि चासकर सर ते ज्ञानमातेमध्ये शिकायला होते माझे वडील आणि ते, ती पण मराठी शाळा आहे ज्ञानमाता, पण तरी माझ्या वडिलांचं इंग्लिश हे अप्रतिम इंग्लिश ते बोलतात, लिहितात, वाचतात. त्याचं कारण आहे की ते नंतर ज्यावेळेस पुण्याला शिकायला गेले, डॉक्टर होण्यासाठी गेले, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इंग्लिश हे आपल्याला आलंच पाहिजे आणि त्यांनी स्वतःमध्ये तसे बदल करून घेतले. तसंच आमचं देखील इंग्लिश जे सुधारलं त्याच्यामध्ये गीते सर असतील, त्याच्यानंतर घारे मॅडम आम्हाला इंग्लिश शिकवायला आम्ही त्यांच्याकडे ट्युशनला जायचो, तर घारे मॅडम असतील, त्यांच्यामुळं माझं इंग्लिश चांगल्या पद्धतीने झालं. तर I will now request Gite sir to start his class.
Good afternoon.